नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात येणार आहे 200ची तेजी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे 200ची तेजी. पण 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे 200ची तेजी? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की असं काय घडणार आहे देशांतर्गत बाजारात 15 तारखेनंतर की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात 15 तारखेनंतर सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे 200ची तेजी. या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करून घेण्यासाठी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात येणार आहे 200ची तेजी. पण 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात येणार आहे 200ची तेजी? या प्रश्नाचं उत्तर घेण्यासाठी आपल्याला सध्याची सोयाबीनच्या बाजार भावाची स्थिती बघणं गरजेचं आहे. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 4500 ते 4700च्या दरम्यान दिसत आहे. नवीन वर्षांमुळे आणि ख्रिसमसच्या सुट्ट्यांमुळे जागतिक सोयाबीन बाजारामध्ये व्यवहार होत नाहीत. यामुळे आपल्याला सोयाबीनच्या बाजारभावातील तेजीची चाहूल ही जागतिक बाजारामध्ये जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यापासून दिसेल आणि देशांतर्गत बाजारात याचा परिणाम खऱ्या अर्थानं 15 तारखेनंतर होईल.
15 तारखेनंतर ब्राझीलमध्ये वाढलेला बायोडिझेलच्या वापराचा परिणाम, देशामध्ये 15 तारखेनंतर होणारी कमी सोयाबीनची विक्री आणि त्याचबरोबर खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावाला मिळणारा आधार या महत्त्वाच्या कारणांचा विचार केला तर 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात 100% सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता दिसत आहे. या वाढीमध्ये साधारणतः सोयाबीनची बाजारभाव पातळी 200 रुपयांनी वधारून 4700 ते 4900च्या लेवलवर आणि अनुकूल परिस्थितीमध्ये 31 तारखेपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव जर 5000पर्यंत पोहोचला तर काही आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. विक्रीचा विचार करत असाल तर विक्रीसाठी तुम्हाला या ठिकाणी व्यूहरचना सांगतो. तुम्हाला तीन पद्धतीने सोयाबीनची विक्री करायची आहे. 4800च्या भावावर 25%, 5000च्या भावावर 50% आणि 5200च्या भावावर 25% सोयाबीनची विक्री करायची आहे. या पद्धतीने जर आपण सोयाबीनची विक्री केली तर आपला या ठिकाणी होणार 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.